मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कासेगाव या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. बाया, काय नाव आहे वासराचं?
अं, गजा मलकापूरचा.
मलकापूरचा गजा गटपास झाला.
हो हो.
आज कुणासोबत पळाला गजा?
आज नाशिकचा दिवाण्या.
नाशिकचा दिवाण्या. कुणी केलेलं नियोजन?
नियोजन ही अं, प्रदीपांना सुर्वे त्यांचाच गजा, त्यांनी नियोजन केले.
होय, फायनल वगैरे झालेत का ह्याचं गजाचं?
गजा झाले भरपूर फायनल आदतला.
कुठलं कुठलं?
आदतला पिंगळी बुद्रुकरा राहिला नानांचा राजाभर.
हां.
परत अं, विठ्ठलभर घोरपडेंच्या हजार माचल राहिला.
हां,
विंगाला सेमीकडनं काढला सुरलच्या मल्हारभर.
होय, पब्लिकनं पळतो आतनं.
अं, दोन्ही खांदे आतनं. हां.
मित्रांनो, तो पण त्या जोडीदार बी चांगला पाहायला. नमस्कार, याचं काय नाव तुमच्या बैलाचं?
नमस्कार. दिवाण्या, नाशिक सिन्नर.
हे दिवाण्या कुठला हो? नाशिकचा दिवाण्या लांब ना आलाय. एवढ्या लांब ना आला आज?
हो, रात्री तीन वाजता उतरलो.
कसं काय हो? काय बोलताय?
हो,
मग आज चांगली गाडी पाहिली तुमची.
चांगली पळाली. संभाजीनगरमध्ये एक नंबर झालेला गाडीला टाकलं, त्या ब- गाडीचा नंबर झाला होता.
एक झालं होय, चाल,
हो, लखन बरोबर त्या बैलाने नंबर मारला होता.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, दहेगावकरांचा पाखऱ्या गटपास झालाय. आज पाखऱ्याबरोबर पाहायला
नंद्या पी एस I साहेब
नंद्या पाहायला, पी एस आय साहेबांचा, पालवे साहेबांचा नांद्या. तुमची ही गाडी मैदानात आली की कुठली बी गाडी लागू द्या, गटपास होणारच.
राहते फायनल होते, फायनलच राहते.
तुमच्या बैलांचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं की ही गाडी गटपास झाली की फायनलला राहणारच.
हां
जोडीचं वैशिष्ट्यच आहे, है ना?
हां हां वैशिष्ट्य आहे.
आता तिशाक फायनल झालं का हो?
आज म्हणजे हो, तेच बत्तीस झालं आदतचं आणि ह्याचं ओपनचं.
सगळे मिळून बत्तीस झालं.
हां, बत्तीस तेहतीस झाले ते.
आता किती दाती झालाय तो?
आता तो चौथा आहे.
चौसा आहे.
हा, चौथा झाला.
मग अजून जरा मोठा होईल
हा, मोठा होईल अजून. साय जाती वयाचा, कड जाती वयाचा.
है का ना?
हां
साय दाती होईस तरी होईल मापान चांगला.
हां, मोठा होईल.
एकच बैल आता दावणीला,
हा, एक आणि एक वासरू आहे बारकं.
बारकं वासरू तयार करायचं चाललंय.
हां हां, तयार करायचं चाललं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां, धन्यवाद.
शिरावडेकरांचा संग्राम गटपास झालाय. आज नवव्या गटात पळाला. आज कुणासोबत पळालाय हो? रायफल कुठली?
एक्क्याऐंशी.
आज पायरा टॉपचा भेटला तुम्हाला.
हो, टॉपचा पायरा.
ह्या सीझनला किती गुलाल झालं हो त्याचं?
पंधरा झाला.
पंधरा एक झालं.
हो
वासरानं कमी दिवसात नाव केलं बरं का तुमचं, है का ना?
हो, कमी दिवसात ना. तांदूळवाडीला महाराष्ट्र केसरीला एक नंबर केला त्याच्यावर.
हां,
तुम्ही काय तिकडं आला नव्हता. <laughs> हा, गडबड तुमची.
नाही वेळ नव्हता ना आपल्याला. बऱ्याच ठिकाणी आता वासरू फायनलला राहिले, है का ना?
हो, राहील. हो,
आज कशी गाडी पळाली?
आपण गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली.
हो
आज ह्याला डावीला टाकलेला,
हो, डावीनच पोहतो.
डावीनं दो खांदी का एक खांदी?
डावी जो एखादी पोहतो.
हां
उजवीनं पण पळतो, पण अजून डावीनंच आत्ता हाणतोय, पळतोय चांगला डावीनं.
होय, बाहेरनं पण पळतो ना डावीनं, त्याच्यामुळेच पैरे भेटतात तुम्हाला, है का ना?
हो, डावीनं. हां, कटपळा डा बाहेरनं डावीनंच पळून कबाली सकट राहिलो होतो त्या मैदानात.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शेनेकरांचा पिस्तूल गटपास झालेला आहे. पिस्तूल सातव्यात गटपास झालाय का हो?
हा.
आज कुणासोबत पळालाय हा?
आज सिंदूर जुनेकरांचा पक्षावर पाहिला.
पक्षाबरोबर पळालाय.
हा.
कुणी केलेलं नियोजन?
नियोजन अ, इस- ह्यांच्या पप्पून केलं होतं वरच्या सातारच्या.
होय, या आधी पळवलेली गाडी?
हा. हो, आधी गाडी पळवली पैसे स्टेशनला.
हां
सेमीला अंधार पडल्यामुळं झेंडं पडलं गाडीवर दुसऱ्या, त्यामुळं थोडक्यात मार खाल्ला दोन नंबरला.
हां होय.
हा.
फायनल कुठला झालाय त्याचा?
तो फायनल ता मानकवाडीच्या फाटीचा आहे, एक नंबर केला होता.
पुन्हा बरं?
अ, आमच्या गावातली घरची गाडीच होती, शंभूची आणि पिस्तूलची गाडी.
होय.
हा.
किती वय आहे या बैलाचं?
आत्ता बैल चौसा झालाय.
चौसा झालाय, बारक्या मापाचा आहे.
हा.
घरच्या गायचा आहे?
अ, आम्ही आणला होता ब कोकरूडमधून.
हां
आमच्या पहिल्या बैलावर पळत होता.
होय, चांगला पळतोय मग.
हा. हा, आत्ता मध्ये चिपळूणला एक नंबर केला.
दिसाय पण देखना आहे,
हा, माणिकराव गतच आहे सेम.
है का ना?
समीर भैयाने घेतला तेव्हा तेव्हा सांगितलं होतं माणिकराव आहे सेम.
बरोबर बरोबर. मित्रांनो, गजा फोर बाय फोर गटपास झाला आज. आज दहाव्या गटात पळाला गजा. आज कुणा संग पळाला बघूया. नमस्कार, आज कुणासोबत पळाला हो गजा?
आज अ, खांड्या खांड्या भाकरवाडी.
भाकरवाडीचा खांड आहे.
हां.
कुणी केलेलं नियोजन हे?
नियोजन त्या ड्रायव्हरने केलं होतं, आखू ड्रायव्हर आणि बाळू ड्रायव्हर मांडवे.
हां,
बैल द्यायला का
आकू ड्रायव्हर होतं गाडीवर.
गाडी
कवा ना हा कवा म्हणला मग
चांगली गाडी पळाली असेल मग.
चांगली चांगली गाडी पण तरी त्यांनी नऊ नंबर गटाला गाडी आणून
आयला का तुमचा राव
हां
अ, दहा नंबरला आणाय आला.
हां.
हा हा.
आज किती दिवसातून बाहेर काढलं त्याला?
आता बारा तारखेला आणली होती गाडी सरजासोबत नाही का, हे सरजा आपला अभिजित पवार यांचा, ते गाडी फॉल झाली निकाल.
हां हां. हम्म.
आता त्याला आणला इथं बाहेर.
तो बैल बारक्याच मापाचा आहे, पण लय चर्चा झाली बैलाची,
झाली चर्चा.
आहे का नाही? पळतोय हा?
पळतोय म्हणून चर्चा झाली का हो प्रवीण शेट?
यांचा अनुभव लय मोठा आहे. काय या बैलाचं वैशिष्ट्य सांग चला,
प्रवीण शेट आहे.
गजा दोन उड्या गेला की गाडी मारतो कोणाची.
आहे का नाही?
दोन उड्या गेल्यानंतर बैल गाडी चांगला आणि बारका बैल टिकून पळतो.
आता माप बघा की बैलाचं बारकच आहे. हा बरोबर
मोठ्या मापाच्या बैलांना पुढं पुढं हातपायला प्रॉब्लेम येतो, बारका बैल टिकून पळतो.
बरोबर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. खरसोडी घाणंदकरांचा बाब्या गटपास झालाय आज, पहिल्याच गटात पळाला. आज हरण्या आणि तो पळाला का हो?
हो.
गाडी ही तुमची चांगली पळती बऱ्यापैकी, त्यामुळे तुम्ही ठेवली.
हो. हो.
त्यांनी सांगितलं नानाने की आमच्या बैलांची जर गाडी जर पळाली तर आम्ही दोन तीन मैदान तरी ती,
हो. पडणार नाही गाडी मी सांग.
है का ना?
हो.
बारीक ड्रायव्हर प्रमाणे तुमच्या गाडीवर नाव, ड्रायव्हर आणि बैलाचं नाव लवकर चर्चेत आणलं, है का ना?
हो. हो हो.
किती फायनल झालं आत्तापर्यंत?
झाले तर हां, वीस पंचवीस झाले.
वीस पंचवीस झाली.
जास्तच झाले तर.
दोन्ही खांदी पळतो ना बाब्या?
होय, दोन्ही खांदी, दोन्ही खांदी.
पायऱ्याला अडचण नसतील येत है का ना?
काय काहीच नाही. दोन्ही खांदी असल्यामुळं काय अडचण नाही.
आत्ता सध्या दोन खांद्याची बैल कमी आहेत मैदानात.
हो.
बैल देखणार आहे तुमचं हे अजून देखणार दिसणार मोठा झाला. आता किती दाती झालाय?
आता आहे तसा दुसराच आहे अजून.
दुसरा आहे.
हो.
चालते. हो, डॉर्लीचा हरण्या गटपास झालाय आज.
इकडून नाही पण पूर्ण दिसणार.
आज पहिल्या गटात गटपास झाला. नमस्कार.
नमस्कार.
आज कुणासोबत पळाला?
कटरेवाडी गाणन बाब्या.
बाब्या. म्हणजे त्या दिवशी पळशीत पाहिली तीच गाडी.
पळशीला पळाल तीच गाडी आहे.
त्या गाडीला गती लागते का हो शेट?
हो, चांगली गती लागते गप्र.
आता बैल इथंच आहे ना आपल्या इथं?
हो, बैल मुंबईतून आलाय आता, दोन दिवस गेला होता बैल मुंबईला.
होय.
हम्म.
आज गाडी ही चांगली पळाली.
चांगली पळाली गाडी.
शेटचं वैशिष्ट्य काय त्यांचं, गाडी गटून पाहिली की त्यांची असते दोन तीन अड्डे तरी.
शेटच म्हणण्यापेक्षा सगळ्यांचंच म्हणायला लागेल.
तुमचं नियोजन पण असतंय, नानांचं असतंय
सगळे सगळेच असते, सगळ्यांनी विचारून असते सगळं.
आहे का ना?
हम्म.
नाना नियोजन तुम्ही सगळी करता का हो?
एकत्र सगळे मिळून करतो आम्ही.
आता असं कमी काय भेटतंय
कमी आता बघायला भेटण्यापेक्षा पळणं महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं.
आहे का ना? कारण एक गाडी दोन तीन मैदानात पळणं झाली आता.
नाही नाही, पळाली पळाली पाहिजे.
पाहिले पाहिजे का हो? आता ही बाब्याची ना ह्याची गाडी गटून पळती चांगली बऱ्यापैकी.
जोपर्यंत पळते तोपर्यंत तर ठेवणार.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, उदय सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा गटपास झाला. तुमचा व्हिडिओ घेऊ का? होय. नमस्कार.
नमस्ते.
आज कुणासोबत पळाला?
रायनान ती गाडी पळाली.
रायना किरण आप्पांचा.
होय, किरण आपण
ही गाडी आधी पळावलेली का हो?
नाही, गाडी आधी पळवली नाही. परवा बैल पळाला होता तो तिथं आपल्या पळशीच्या मैदानात.
हां, पळशीत. हम्म
मग आज नियोजन झालं, ती काय घरचाच बैल आहे किरण आप्पा, म्हणजे घरचीच बैल दोन्ही पण.
हम्म
नियोजन झालं अचानक, आणली गाडी आज, चांगली पळाली गाडी.
आज भागातलं मैदान तुमचं.
हो, शिवशेजारचं मैदान, कराड जवळचं मैदान, जुनं मैदान, चांगलं मैदान आहे आज.
बारीक ड्रायव्हरीने गाडी चांगली आणली.
बारीक आता बैल एक सहा पाच सहा मैदान झालं राहतोय, बारीकच हाणतो, बारीकच बा बारीकच्याच हातावर बैल जरा चांगला पोहतोय, स्पीडनं पोहतोय बैल जरा.
हां. हम्म तो कितवा बैल असेल दावणीचा आपलं? बरीच झाली.
तसं सांगता येणार नाही, पण लोक सांगतात जुने बहात्तर एक बैल हिंद केसरी झाली, सत्तर बहात्तर बैल हिंद केसरी झाले झाले असतील जुने.
सत्तर बहात्तर. आज दादा आले ती का नाही सीमेला?
नाही दादा नसतात मैदानात, नाही दादा मैदानालाच येत नाही दादा, जा घरी घरनंच बघणार.
ऑनलाईनच. चालतंय. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी गटपास झालेला आहे आज. आज संग्राम बरं पाहिला आहे ना?
हे आहे ती की.
खुर्ची खुर्ची.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज संग्राम संघ चांगली गाडी पाहिली तुमची, त्यांनी सांगितलं.
हो, पळाली की नऊ मध्ये पळाली.
नऊ मध्ये पाहिली.
हा, पाच नंबर.
आज ह्याची किती होत आहे?
सिकंदरची का?
हां
अजून बघू, चोवीस मध्ये चिठ्ठी निघली, आता त्या पुढं काय बघायचं.
होय.
हा, अजून काय ठरवलं नाही किती पळाली.
मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकर आहे.
हो, एक नंबर केलता गेल्या वर्षी.
है का ना?
हो.
मित्रांनो, मागच्या वर्षी एक नंबरचा मानकर आहे, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद
वस्ताद वस्ताद म्हणून ते ह्याच मैदानात आपल्याला भेटली होती ती पदवी गेल्या वर्षी, एक नंबर केलता त्यावेळेस.
पदवी दिली त्याला. हां, त्यामुळे चांगलीच गाडी पाहिली आज.
हो, शंभर टक्के.
आज काय अपेक्षा आहे कुठून?
अपेक्षा आहे गेल्या वर्षी जे आहे तेवढेच ह्या वर्षी.
एक नंबरची अपेक्षा नाही या वर्षी आम्हाला.
हां
गुलालात राहिलो बाद झालं,
गुलाल शंभर टक्के.
हां,
एवढीच अपेक्षा आहे आम्हाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बावीस अकरा सोन्या गटपास झाला आज. शेठ नमस्कार.
बैल. नमस्कार.
आज कुणासोबत पाहिला?
आज लक्ष.
कुठला हो लक्ष?
हा, गोटावडे बेगड्यां, अजित बेगड्यांचा गोटावडे मुळशी.
लक्ष कुठला? होय, आधी पाहिले की ही गाडी?
नाही पळाले पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. चांगली पाहिली ना गाडी? तुमचे सहकार्य पण आहेत, त्यांना विचारूया. नमस्कार पहिलवान, आज गाडी कशी पाहिली?
नमस्कार. गाडी चांगली पळाली.
तुमच्या दावणीचं एक वैशिष्ट्य आहे बरं का, एक गाडी गोलाला नसली एक गाडी असते, आहे का नाही?
हा, शंभर टक्के.
हा, शंभर टक्के ते वासरू इज्जत राखते.
नाव नाव ठेवते दावणीचं.
हो.
हा, पिस्टनच्या मागे नाव ठेवते. आणि अजून एक घरी आहे.
आता सगळ्यांची चर्चा काय चालते माहिती आहे का?
हा,
पिस्टनपेक्षा ह्याला जा एक जास्त पाऊंड आहे.
आणि आता एक घरी आहे, थोड्या दिवसात बाहेर काढतो.
आता दुसरे आहे ना घरी, मल्हार बावीस अकरा.
हां, मल्हार पण आहे,
हा हा, नवीन खरेदी केली.
आहे.
आदत आहे का?
नवीन खरेदी आदत आहे, परवा दिवशी नवीन खरेदी केली, उरळीत एक नंबर केले.
होय, कधी बाहेर काढता?
हा.
आता ते बघा तीस तारखेच्या तीस तारखेच्या आसपास.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पालवे साहेबांचा नंद्या गटपास झालाय आज तेरामध्ये. नमस्कार भैया,
नमस्कार.
चांगली गाडी पाहिली तुमची.
हो, चांगली पळाली.
ही गाडी चांगलीच पळती गटून.
हो.
नंद्या आणि पाखऱ्या, दहेगावचा पाखऱ्या.
पाखऱ्या.
बैलाची ह्या भरपूर चर्चा होईल बरं का तुमच्या, कारण बैल आता चांगला परफॉर्मन्स देतोय. ह्यो कितवा गटपास आहे ह्या महिन्यातला?
शिव आता चौथ्यांदा, म्हणजे जसा आजारातनं काढला तसा जसा काढला असा च- चौथी बार आता फाय गुलालात राहील.
हां, गुलालात राहील. आता ही आजची पाचवी बार आहे.
हो, म्हणजे हा, म्हणजे एकदाच फक्त पहिल्या दिवशी फेल गेला, परत वडीने तीन गुलाल राहिला ना, आज बी गटपा झाला, आता राहणारच आहे गुलाला शंभर टक्के.
हां, शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी असते कशी काय एवढी?
नाही, अं, बैलाचा आम्हाला अंदाजच आहे की राहणार म्हणजे राहणार.
हां, गटपास झाला की फायनल राहणार, आणि पायरा बी तुमचा चांगला असतो. शुभेच्छा तुम्हाला. नो चेंडू गटपास झालाय बघा आज. आज चेंडू दुसऱ्यामध्ये पळाला.
शेठ नमस्कार.
नमस्ते, बोला की.
आज कोणासोबत पळाला?
राजाबर पाला घरनिकीच्या घरणीचा राजाबरोबर.
घरणिकेच्या राजासोबत. ही गाडी आधी पळवलेली का हो?
आज दोन मैदान पाहिले.
कुठल्या कुठल्या?
आपलं विट्या विट्याला मैदान एक केलं आणि बाहेर एक केलं.
हां, राहिलेली का?
दोन मैदान झाले तिथे राहिलेले. विट्यामध्ये एक नंबर केला आणि बाहेर जरा थोडा प्रॉब्लेम, मैदान कॅन्सल झालं होतं परमिशनमुळं.
हां, हम्म. मग चांगली पळती गाडी.
गाडी एक नंबर पाहिजे आणि ह्याच्यात दोन फेरं पण झालेत ना. हा, रेसल पण झालेले आहे दोन वेळा.
दोन फेरं झाले. या सीझनला त्याचं किती फायनल झालं?
आता टोटल त्याचे बावीस गुलाल आहे बत्तीस मैदानामध्ये.
बावीस झालं
हा, एका वर्षामध्ये.
एका वर्षामध्ये.
एका वर्षामध्ये बत्तीस गुलाल, बत्तीस हे झाले, मैदान झाले, त्यातले बावीस गुलाल आहेत त्याचे आता.
हम्म. मग चांगलं झालं का?
चांगलं आहे. आता मध्ये जास्त पाळा ना आदतपासून.
आदतपासून जास्त पळायला.
हा
दोन एखादी पळतंय ना?
हा दोन्ही खांदी पळतो आपण. उजव्या खांदी पळवतोय मैदानामध्ये, तर दोन्ही खांदी कोण पळतोय.
हम्म हम्म. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, घरणिकीचा राजा गटपास झालाय बघा. आज विट्याच्या चेंडू सोबत पळालाय आणि आपल्या सोबत आहेत घरणिकीच्या राजाचे मालक. नमस्कार बाबा.
नमस्कार.
ही गाडी तुमची दोन मैदानात आधी राहिली,
नाही, एकदाच के एक नंबर केला होता.
एक नंबर केलेला.
हं.
ही गाडी सुंदर पळते तुमची.
हम्म.
राजाचे शेंब्या काढल्या का हो बाबा?
आणि निघाले तर त्याच्या घातला घालायच्या राहिले तर ते अजून राहिले तर.
राहिले तेच का?
हं हं.
टीम आज दिसताना झाली तुमची, तिक तिकडे गेली असते रे.
टीम गेली की तिकडं. हा, समजी गेली.
बाबू शेठ, आज ड्रायव्हर कोण होतो?
होय, समजीच. आखूच.
आकू ड्रायव्हर ना?
हं.
नवीन शिडला दार आहे, ड्रायव्हर बाहेर येते ती.
हं. आता समजा ड्रायव्हर बैल पळाले तर समजा ड्रायव्हर चांगली असते ती हो.
पण ती ड्रायव्हर आत्ता नवीन आहे, ती सगळ्यात नवीन ड्रायव्हर.
नवीन मस्त आता दिलीप ड्रायव्हर म्हातारा ते तो गाड्या मारतो समध्यांच्या.
खरं आहे, खरं आहे तुमचा अनुभव महत्वाचा.
हा र- हा आणि मग
बराबर बराबर.
हे बैल पळाली मग काय नसते शेवटी.
बैल ठाम पाहिजे ती.
शेवटी त्याचं दहावीस टक्के असतं या इकडं तिकडं करून ते तेवढी चालक करावी लागते त्याने.
चालतंय, शुभेच्छा बाबा. नो एम एम ग्रुप पेटनाका यांचा छोटा राजा गटपास झालेला आहे आज. नमस्कार.
नमस्कार.
आज कितव्या गटात पळाला?
आज चौथ्या गटात पळालो.
चौथ्या गटात. आज कुणासोबत होता?
आपला पाहुण्याचाच आहे बादल म्हणून.
हां, बादल आहे वाटेगावचा.
हा, बादल आहे वाटेगावचा.
मग दोन्ही पण ब- चांगल्या आहे ती स्पीडची बैल. तो बी पब्लिकचा बैल आहे, राजा बी पब्लिकचा.
पब्लिकचा पब्लिकचा.
आज काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, कुठून पण गाडी लागू दे, आहे का ना?
नाही काय, कुठनं बी येऊ द्या. हम्म.
नानांचं नियोजन करेक्ट असतं बरं का.
करेक्टच आहे.
आणि भागातल्या महिन्यात बैल राहतो, आहे का ना?
राहतं. हम्म.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाटेगाव अंबरनाथ यांचा बादल गटपास झालाय आज. अं, बादल आणि राजा पळावला ना आज?
हो, बादल.
भागातली गाडी पळावली तुम्ही, आहे का ना? बरी पाहिली गाडी आज.
चांगली गाडी पळाली.
आज शेट आलेलं?
आलेली.
आले ते शेट. मित्रांनो, शेट आले ते.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती दिवसातून इकडं आला?
जशी सुट्टी भेटते तशी येतो.
होय, लय वर्षापूर्वीच तुमचा नाद आहे ना?
हो. हो.
आज चांगली गाडी पाहिली तुमची.
बादलची चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अं, कळंबीचा सरपंच गटपात झालाय. आज चौदामध्ये पळालाय, चौदाव्या गटात. बाया नमस्कार.
नमस्कार.
आज सरपंच कुणासोबत पळाला?
वैजापूर शिर्डीचा पतंग.
पतंग.
हो.
गटपास झाला. शंभू पळाला का नाही अजून?
नाही.
नाही पळाला.
नाही.
आज कुणी गेलेला पायरा?
आज आम्ही शेतनी केला.
होय. सरपंचला किती दिवसातून बाहेर काढला हो आज?
सरपंच त्या दिवशी अकरा तारखेला राखणीला पळाला ना आज.
राहिलेला का तेव्हा?
क्वार्टर फायनल राहिले.
क्वार्टर फायनल राहिलेला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
अटकेकरांचा काय नाव आहे याचं? नकऱ्या गटपास झालाय. आज कुणासोबत पळाला?
अं, चिपळूणचा शंभू होता, त्यावर पळाला चिपळूणच्या शंभूवर.
होय, चांगली पाहिली गाडी तुमची मग.
हा, बिरू गाडी चांगली पळाली, बिरुडावरून गाडी आणली.
हम्म फायनल वगैरे किती झालं याचं?
दोन फायनल आता आपण घेतल्यापासून एक दहा बारा फायनल झाली त्याची.
होय, डावीनच पळतो?
हा, नाही, दोन्ही साईड पोहतो.
डावीन उजवीन.
हो, डावा म्हणजे दोन्ही साईड पोहतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.